नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आणि अशी आज छान रेडी झाली आहे, त्याचं कारण आहे, कारण असं आहे की आज खास डे आहे, स्पेशल डे आहे. आज आमच्या लग्नाची Anniversary आहे आणि बघता बघता 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 12 वर्ष म्हणजे एक तप म्हणतात ना, एक तप पूर्ण झालेला आहे. आणि अजूनही पुढे अशा बऱ्याच Anniversary सेलिब्रेट करायच्या आहेत एकमेकांसोबत. आणि 12 वर्ष अशीच छान भांडत, थोडं हसत खेळत अशीच गेलेली आहेत. यापुढेही तशीच जातील, कारण भांडणाशिवायसुद्धा मज्जा नसते. आजही थोडाफार मी चिडलेले त्याच्यावरती, कारण माझं असं म्हणणं होतं की तू आज सुट्टी घे म्हणून. आणि इयर एंडिंग असल्यामुळे ना त्याला सुट्टी घेता येत नाही आहे. आणि त्याची ऑफिशियल सुट्टी काल होती. म्हटलं काल तू घरात बसून काय करणार होतास, तर म्हटलं आज जर घेतली असती तर लवकर कुठेतरी निघता आलं असतं. तर मला बोलला होता मी हाफ डे घेऊन येतो म्हणून. आणि त्याचा हाफ डे केव्हा संपला? 6 वाजता. तो 6 वाजता निघाला, आत्ता तो घरी पोचला आहे 8 वाजता. म्हणून मी व्लॉगसुद्धा लेट स्टार्ट केलेला आहे. तर आत्ता बघू, आता आम्ही सेलिब्रेशन म्हणजे आमचं असं काही फार काही असं तामझाम नसतं की चला आपण एक आराम असतो, मला जेवणाला आराम असतो मेन म्हणजे, किंवा बाहेर जायचं जेवायला वगैरे, असंच असतं. गिफ्ट पण आम्ही कधी देतो कधी नाही, मनात येईल तसं असतं. मला सरप्राईज द्यायला खूप आवडतात आणि सरप्राईज व्हायलासुद्धा खूप आवडतं. पण सागर काही असं तो ती रोमॅन्टिक हजबंड असतात ना, तसं काही प्रकार नाही आहे आमच्याकडे. त्यामुळे त्या रील असतात माहिती आहे की म्हणजे ती एखादी ते कपलमध्ये तीच लेडी त्याला सगळं आणून देते आणि नंतर मग शूट करते की असं सरप्राईज व्हायचं नाटक करते. त्या रील मी बघते ना तेव्हा मला असं वाटतं की हां, मी ह्याच्यातच म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण आपल्या बाबतीतही असंच आहे आणि असंच करावं लागतं. फार कमी सरप्राईज देतो तो असं, नाही आहे, त्याला नाही आवडत असं, म्हणजे नाही सुचत काही असं. आणि माझं असं होतं की काय मी आता स्वतः तर आपण कमवत नाही, दे दे मी गिफ्ट असं कधी वाटलं तर देते. आणि आमच्याकडे पहिल्यापासूनच असं काही म्हणजे नाही आहे असं गिफ्ट देणं घेणं वगैरे हा प्रकार नसतो, की तो दिवस छान एन्जॉय करणं एकमेकांसोबत हेच जास्त महत्त्वाचं असतं. म्हणजे माझं लव्ह मॅरेज आहे आणि लग्नाच्या आधीसुद्धा आम्ही असं काही गिफ्ट एक्सचेंज केले नव्हते. तेव्हा तर वेगळेच प्रॉब्लेम होते गिफ्ट देण्याचं, कारण गिफ्ट दिलं तर घरी काय सांगायचं की कोणी दिलं आहे काय दिलं आहे म्हणून. त्यामुळे मग ते नाहीच व्हायचं की नाही, फक्त तो दिवस सेलिब्रेट करायचं. बनू रडतोय, बनूचा आवाज येत असेल तुम्हाला, त्या दोघांचं काहीतरी झालं असेल आता. आणि बघू आता आम्ही तो आलाय, तो थोडा फ्रेश होईल आणि आम्ही निघू. तर असं छोटंसं सेलिब्रेशन बाहेर जाऊन फक्त जेवणार वगैरे एवढंच करणार आहे. बघू, पण ते जे काही आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल, कारण माझ्यासोबतही ही आठवण नेहमीच राहील की यूट्यूबवरती असणार, त्यामुळे ते पण मला पुढे जाऊन छान बघता येईल नंतर, किंवा मुलांनासुद्धा बघता येईल की चला बघू अजून पुढे कधी हे असेल तर छान छान आपण नंतर सेलिब्रेट करूया. पण आता तुर्तास तरी हे छोटंसं सेलिब्रेशन आहे. चला तर व्लॉग कंटिन्यू बघत राहा की आम्ही पुढे कुठे जाणार आहोत, काय करणार आहोत, काय खाणार आहोत ते बघायला सॉरी ते बघत राहा. Stay tune. चला तर औक्षणाची तयारी केलेली आहे मी आणि आता प्रिशाच आमचं औक्षण करणार आहे. प्रिशा करणार ना? कारण आता दुसरं कोणीच नाही आहे. आई पप्पांना पण आम्ही विचारलं होतं येणार का म्हणून, पण ते त्यांना काही जमणार नव्हतं, कारण तिथून इकडे यायचं आणि मग ट्रेनमधून वगैरे फार गर्दी असते, तर मग नाही बोलले ते की बघू आपण नंतर कधीतरी तिकडे बदलापूरला गेल्यानंतर परत सेलिब्रेट करू. तर आता प्रिशाला सांगते मी, प्रिशा आणि बनू आज औक्षण करणार आहेत आमचं. ए तू नाही करत आहे, तू औक्षण नाही करत आहे? हां का? आता तुम्हाला किती दिसतंय ते मला माहिती नाही, पण समजून घ्या. आता मला सगळं स्टँड बिंड काढायला आता वेळ नाही आहे, की असाच कुठेतरी आम्ही मोबाईल लावलाय आणि हे करत. चल आता करत थांब, पहिले हळद कुंकू लावायचं दीदी, आणि छोटंसंच लाव, पप्पाला पण थोडंसं लावतो आणि तांदूळ थोडंसं टाकायचं आणि इकडून ना असं. हां हां, व्हेरी गुड.
चलो बस. आणि पाया पड आमच्या.
ए, ए, ए.
पड पड
मैं झुकेगा नहीं साला, मैं झुकेगा नहीं नाही.
पड. <laughs> झुकेगा नाही साला नाही ते असे ते संस्कार असतात.
कसं कसं दादी तू झुकेगा नहीं साला.
झुकेगा नाही साला काय. <laughs> आणि विश कर आम्हाला, सगळं सांगायला लागतं तुला.
Happy anniversary, happy anniversary.
Thank you. Happy anniversary. Left हँडने हे ठेव ना बाबा, हे ठेव ना.
Happy anniversary.
Happy anniversary. Birthday कुठे? बर्थडे बर्थडे आपण तिकडे रेस्टॉरंटमध्ये हे करू.
बरे. मामा केसांना लागले बाबा तुझ्या.
माझ्या
गेलं गेलं.
चला, औक्षण तर झालेलं आहे, आता निघायची तयारी. मगाशी घाई होती म्हणून मी सागरला काही विचारलं नाही आहे, काही बोलले नाही. म्हटलं पहिलं घरातून निघूया आणि मग हे करूया. त्याला आता विचारते मी की 12 वर्ष पूर्ण झाली आहे सागर, तर तुला कसं वाटतंय?
काय सांगू?
काय सांगू तुला, जे वाटतंय ते सांग.
म्हणजे असं विचारलं काय सांगणार?
अरे काहीतरी असेल ना, काहीतरी वाटत असेल ना, 12 वर्ष पूर्ण झाले तर काहीतरी वाटतं ना.
हा, म्हणजे चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
<laughs> काय व्यवस्थित आहे?
अरे म्हणजे 12 वर्ष चांगले गेले.
12 वर्ष भांडत, थोडं हसत खेळत असेच गेलेत ना.
हो, ते तर चालत राहतं, त्याला काय.
हा म्हणजे तेच ना की भांडणं पण होतात, मग चांगल्या गोष्टीही होतात, म्हणजे हसणं खेळणं पण होतं, ते पण होतं, सगळ्या गोष्टी असतात. आणि भांडणाशिवाय पण काही मजा नसते, थोडंसं भांडण पण पाहिजे, जास्त पण प्रेम प्रेम नाही होत. मग तुझं काय म्हणणं आहे, तुला काय असं वाटतं?
हम्म. हे 12 वर्ष आहेत नाही ताई, पुढे जरा हाय कर दादू, जरा पुढे.
बाय.
हे माझं 12 वर्षाचं म्हणणं आहे.
<laughs> ते तर आहेच, पण आपल्याबद्दल.
मग हे जर ना आपल्याबद्दल आणि का असतं आपल्याबद्दल
आणि बरं, Anniversary gift कुठे आहे?
ते काय चालू आता.
ते गिफ्ट नसतं. बघितलं, हे असं असतं, म्हणजे कधी कधी असं सरप्राईज गिफ्ट किंवा काय नसतं असं. आणि मला द्यायचं असतं, मला आवडतं सरप्राईज द्यायला, पण मला असं वाटतं की काय आता तसं भले मामा म्हणजे ते त्याच्याच पैशातून त्याला गिफ्ट द्यायचं असं. आता मी जेव्हा कमवेन स्वतः तेव्हा मी नक्की हे करेन. आता ही सांगायची गोष्ट नाही आहे, पण तरी
हे कट करून टाक.
काय,
कमवेन काय असतंय?
हा मग ते स्वतःच्या कमाईतून दिलेलं ती वेगळीच गोष्ट असते, त्याला <laughs> ते वेगळं असतं, ते वेगळा आनंद असतो त्याचा.
मग माझे पैसे मीच खाऊ का?
बरं, आणि मॅरेज सर्टिफिकेट कधी काढणार आहे? आता मी हे ऑन कॅमेरा त्याच्याकडून हे करून घेत, म्हणजे कबूल करून घेते, कारण 12 वर्ष झाली आहेत, अजून माझं मॅरेज सर्टिफिकेट नाही आहे, का एकही डॉक्युमेंट माझ्या नावावरती नाही आहे. तर मॅरेज सर्टिफिकेट कधी काढणार आहे?
ताई जरा पुढे आहे का?
<laughs>
काय?
हे बघा, हे आमचे सर्टिफिकेट आहेत. एक सर्टिफिकेट नंबर 1 आणि सर्टिफिकेट नंबर 2.
हा, एक सर्टिफिकेट एक.
पण हे दाखवू शकत नाही ना ऑफिशियली.
नाही ना, दाखवतेच.
बघा, असं उत्तर असतं. अजून माझं मॅरेज सर्टिफिकेट नाही काढलं आणि त्याच्यामुळे ना मला माझे बाकीचे डॉक्युमेंट्स नावावरती करता येत नाही आहेत. चल, आता या Anniversary चं हे गिफ्ट दे तू मला, मॅरेज सर्टिफिकेट करून घे लवकर, तेवढं तरी गिफ्ट दे.
ओके ओके.
चला, आता आम्ही थोड्याच वेळामध्ये पोचू डेस्टिनेशनला. आणि हे आहे ते डेस्टिनेशन Taste of Punjab. हे वाशीचं Taste of Punjab आहे. आणि एंट्रन्स बघा त्याचा असा काहीतरी आहे. छान वाटत होतं एंटर करतानाच. आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर असं काहीसं ॲम्बियन्स आहे. एक ओव्हरऑल लुक मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की एक्झॅक्टली कसं आहे ते. आणि स्टार्टरच्या आधी जर तुम्हाला चाट वगैरे काही खायचं असेल तर असं एक चाट कॉर्नर पण आहे तिथे. तर आम्ही असं ठरवलं होतं की सगळ्यातलं थोडं थोडं टेस्ट करायचं, म्हणून म्हटलं की चला थोडंसं चाट वगैरे पण टेस्ट करूया. तर आम्ही इथे दहीपुरी घेतली होती आणि नंतर आमचं असं स्टार्टर आलं होतं. स्टार्टरमध्ये पण बरेच मेन्यू होते. कसं आहे स्टार्टर? आणि इथे मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये सगळे मेनू दाखवते आहे की व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये काय होतं. डिटेलमध्ये तर मी नाही दाखवू शकत आहे आणि सांगूही शकत नाही आहे, कारण बरेच मेनू होते, बरंच काय काय होतं आणि सगळं इतकं आपण खाऊही शकत नाही. थोडं थोडंच आम्हीसुद्धा त्यातलं बरंच काही टेस्ट केलं पण नाही. जेवढं थोडंफार होतं त्यातलं थोडं थोडंसंच असं काहीसं टेस्ट केलेलं आहे. आणि इथे बुफे सिस्टम आहे, अनलिमिटेड आहे सगळं.
बनू बघा कुठे बसला आहे तो. ॲक्च्युली त्याला बॉईल एग मिळाले ना, बॉईल एग त्याला खूप आवडतात, त्यामुळे त्याने तिथे घेतल्यानंतरच लगेच खायलाच सुरुवात केली तिकडे बसून. आणि नंतर त्याला ही तिथे गाडी मिळाली होती खेळायला आणि त्यांच्या त्या स्टाफला त्यांनी अक्षरशः दमवलं होतं. ही बिचारी दोघंजण आहे ना त्याच्या मागून किती वेळ तरी अशी फिरत होती, खूप वेळ त्याला असं राऊंड मारून आणत होती. म्हणजे एक दमला की दुसरा असं त्यांचं चालू होतं. पण बिचारे ते पण असे कंटाळले नाही किंवा असं इरिटेट नाही झालं त्यांना, ते पण हॅपीली त्याला असं फिरवत होते. मेन कोर्समध्ये आम्ही काय मेनू घेतले होते ना ते मी शूट करायचंच विसरले गडबडीत. आणि डेझर्टसाठी पण इथे गुलाबजामुन, फिरणी, जिलेबी, रबडी आणि नंतर कुल्फी असं बरंच काही होतं. आणि कुल्फीवरती बनवून आणि प्रिशाने खूप ताव मारला आहे. आणि असं तिथे परफॉर्मन्ससुद्धा होता.
आधी तिथे एकट्याचा फोटो काढते.
मी व्हिडिओ करते.
तुला पण घे, जा जा जा, दीदी आहे ना.
तुला आठवतं तू लास्ट टाइम पण बसलेली?
हो.
आठवतं का? तेव्हा लहान होती, तेव्हा मला वाटतं 5 वर्षाची होती ना तू?
हा, लहान होती.
ते बस कुठे बस, तू पकडायला
हा, अरे बा.
हा,
पकडायला.
हा.
5 वर्षाची होतीस तेव्हा, ती तिथे पण होता असं.
हो.
म्हणून काय आहे ते?
ती बस सायकल.
काय आहे? हॉर्स.
बाबा, मी सायकलवर पण
तू बसला ना?
तिला पकड, त्याला
तुला बसायचं होतं ना हॉर्सवर? पण हा खोटा आहे, हा खोटा आहे बाबू. आपण खऱ्या याच्यावर बसूया.
पकड पकड. मागे ना थोडं
खाली याच्यावर बसलाय ना.
ती तुगलुक तुगलुक कर,
मागे, ती दिसत नाही ना.
तुगलुक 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 तुगलुक. कसं
कसा आहे हॉर्स? ते हॉर्स कसा असतो? कसं
कसं कसं कसं असतं?
कसं?
आणि डॉंकी कसं करतो? डॉंकी
आपले बाबा कसे असतात? बाबा कसे असतात?
ए चल, चालू कर घोडा.
डॉंकी कसं करतो बनू? डॉंकी असं नाही, दाखव रे त्याला.
पप्पा, रिअल घोडा चाललाय.
चलो चलो चलो, 11 बज गया.
पप्पा.
हा? आता बास, चल. आपण खरोखरच्या घोडा, हा खोटा आहे. मग घरी घेऊन जाऊया.
अरे तिला कुठे कट करते? तिला घे ना, मागे ये ना थोडी.
हा, घरी घेऊन जाऊया. हा, पप्पाला सांग.
पप्पा, आम्हाला एक छोटा घोडा घे.
हा थांब ना, तो काय बोलतो ऐक.
काय आलं बाबू? घोडा पाहिजे?
आणि त्याला ठेवणार कुठे?
डोक्यावर.
ठेवणार कुठे? हा, कुठे?
डोक्यावर.
डोक्यावर.
आणि मग तू कोण आहेस? तू पण घोडाच आहेस ना?
हा हा बोलतोय. हा चला, उतरा उतरा, चला लेट होतोय, चल.
चल, हा थोड्या वेळाने चालू होतो आणि चावतो, असं मान उलटी करून चावेल तुला.
पंजाबी हॉटेल आहे म्हणून पंजाबी सगळे लोकांचे फोटोज लावले ते ना.
तेच तर मी बोलतो.
रणवीर सिंग, यो यो हनी सिंग.
यो यो हनी सिंग बघ पहिलं. 7, 8, 9, 10, 11, 11वर फर्स्ट लाईन 11च यो यो हनी सिंग तिथे.
तुला आवडतो ना?
नाही.
नाही आवडत यो यो हनी सिंग?
नाही.
तुझं नाव हनी सिंग, तुझं पेट नेम काय आहे?
ही.
हनी आहे ना?
आणि हा नाही आवडत मला.
मग
हा पप्पा.
की या गडबडीत आहे ना आम्ही केकच कट केलेला नाही आहे, केकच घेतलेला नाही आहे. कारण आम्हाला इथे वाटलं की आजूबाजूला केक शॉप असेल, पण इथे जवळपास केक शॉप नाही आहे, त्यामुळे मग काय आम्ही केक घेतला नाही.
दादू पडणार तू.
आणि ऑनलाईन पण बघितलं आम्ही, पण ऑनलाईन डिलेवरी लेट होती, वेळ लागला असता, म्हणून केक आता केक कटिंगच नाही केलेलं आहे आम्ही. आणि केक खायची इच्छा आहे आता कोणाला? प्रिशा, तुला केक खायची इच्छा आहे का?
काय इच्छा आहे तुला?
केक खायची इच्छा आहे?
दोन
डेझर्ट वगैरे इतकं खाल्लेलं आहे ना, तर अजिबात आता परत स्वीट खायची काही इच्छाच नाही आहे.
लावून मला.
त्यामुळे या Anniversary ला केक कटिंग नाही.
मी कालच बोलले.
आणि आपण रात्री पण नाही केलं ना?
मी तेच तर तुम्हाला बोललेली काल रात्री केक करा.
हो, पण आता आज करायचं होतं, दोन दोन वेळा केक होणार म्हणून मी रात्री नको बोलले ते. ऍक्च्युली रात्री आम्ही केक कट करतो 12 वाजता, पण म्हटलं आता संध्याकाळी करायचं होतं म्हणून म्हटलं मी त्याला नको म्हटलं की दोन दोन वेळा केक गोड गोड खूप होतं आणि त्या गडबडीत केकच नाही आहे. ठीक आहे, चला हरकत नाही. आणि इथे आता ना आम्हाला एकदा परत माऊलीमध्ये यायचंय. हॉटेल माऊली एक इथे खूप फेमस आहे, ते दिसतंय, इथे एक यायचं आहे. आमचं ऐरोलीतलं पण माऊली हा हॉटेल खूप फेमस आहे. तर बघू तिकडे एकदा जायचं आहे आणि इथे सुद्धा यायचं आहे. यायचं आहे ना इथे पण? कोण आहे म्हणू तिथे? कोण आहे? चांदो पप्पा.
तुझा चांदो मामा नाही आहे, तुझा चांदो पप्पा आहे.
नाही.
चला आता आम्ही घरी, लाईट मागच्या गाडीची लाईट येते, घरी निघालो आहोत. आणि जेवण कसं होतं सागर?
छान होतं, छान, ठीक होतं, म्हणजे ओके होतं.
ॲक्च्युली आम्ही लास्ट टाइम एकदा टेस्ट ऑफ पंजाबमध्ये गेलो होतो, पण ते बांद्राच्या टेस्ट ऑफ पंजाबमध्ये गेलो होतो आणि त्याला 3-4 वर्ष झाले असतील आता. पण तिकडची टेस्ट आम्हाला जास्त चांगली वाटली ॲज कम्पेअर टू इथलं. हळूहळू
इथे.
त्यामुळे त्याने फीडबॅक पण त्यांना तसा दिलेला आहे की म्हणजे तिकडचं बेटर होतं. पण ठीक आहे, इकडचं पण काही इतकं वाईट नव्हतं. मेन कोर्स वगैरे पण छान होता.
तिथे नाहीये चांदो बाप्पा. चांदो बाप्पा गेले.
बार्बेक्यू नेशनमध्ये थोडं कसं होतं की स्टार्टरच खूप चांगलं असतं आणि मेन कोर्स काय तिथला आम्हाला तरी नाही आवडत. पण यांचं मेन कोर्स खूप चांगला होता.
मटन मस्त होतं, मटन.
मेन कोर्स आहे ना,
मटन चांगलं होतं, मटन झाला.
मटन, हा मटन खूप छान होतं आणि छान असं म्हणजे टेस्टला पण मग ते घी रोस्ट असतं ना तसं त्या टाईपमध्ये होतं. आणि पण बार्बेक्यूमध्ये ते प्रॉब्लेम होतो, बार्बेक्यूमध्ये मेन कोर्स एवढा चांगला नसतो, त्यामुळे मग ते स्टार्टरच बरं वाटतं तिकडचं. आणि आम्हाला कंटाळा आला आता बार्बेक्यू नेशनचा, म्हणून म्हटलं की चला आता इकडचं वेगळं हे वालं Taste of Punjab आपण बघू, टेस्ट करू. पण ठीक आहे, not bad, इतकं काही असं हे नाही. पण ह्याच्यापेक्षा ती त्यांच्या इकडची जास्त टेस्ट चांगली होती. चलो तर Anniversary चा व्लॉग आता इथेच एंड करते मी. घरी निघालो, घरी पोचू आता, ऑलमोस्ट 11:45 झाले. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आणि म्हणू कसं करायचं, लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागेल, तो इतकं प्रेमाने बोलतोय तर करून टाका सबस्क्राईब. चला आणि भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मजेत राहा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.